म्हाडाची घरे आता परवडणाऱ्या दरामध्ये मिळणार आहेत. राज्याच्या नवीन गृहनिर्माण धोरणात सर्वात आधी परवडणाऱ्या घरांना प्राधान्य देण्यात येत आहे. परवडणाऱ्या घरांची अधिकाधिक निर्मिती करून ती सर्वसामान्यांना वितरित केली जाणार आहे. त्यानुसार म्हाडा परवडणाऱ्या घरांची निर्मिती करत आहे, तर सिडकोकडून मोठ्या संख्येने घरांची निर्मिती केली जाते. मात्र सिडकोची घरं महाग असल्यामुळे लोकांना ती परवडत नाहीत, अशी कबुली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. म्हाडा कोकण मंडळाच्या 5285 घरांसह 77 भूखंडासाठी शनिवारी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सोडत पार पडली. त्यावेळी एकनाथ शिंदेंनी म्हटलं की सिडकोला घरांच्या किमती कमी करण्यास सांगितल्यात. लवकरच सिडकोच्या घरांच्या किमती कमी होतील आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरामध्ये घरं उपलब्ध होतील, असं आश्वासन एकनाथ शिंदे यांनी दिले. या सोडतीत 20% सर्वसमावेशक योजनेतील 564 घरांसाठी एकूण अर्जाच्या 93% अर्ज दाखल झाले होते. त्यामुळे या घरांसाठीच सोडतीमध्ये मोठी चुरस होती. या सोडतीत हक्कांच्या घराचे स्वप्न पूर्ण न झालेल्या अर्जदारांनी नाराज न होता पुढील सोडतीमध्ये प्रयत्न करावा. तुमच्यासाठी आम्ही पुढे सोडत आणून घेऊन येणारच आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्यासोबतच पूर्वी म्हाडाच्या घरांच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित करण्यामध्ये येत होता, मात्र आता म्हाडाच्या बांधकामाचा दर्जा चांगला झाल्याने लोकांचा म्हाडावरील विश्वास वाढतोय. त्यामुळे आता लोक म्हाडावर विश्वास ठेवू शकतात.